हाय, हॅलो, नमस्कार. कसे आहात तुम्ही सर्व? मस्त ना? असेच मस्त खा आणि स्वस्त राहा. आणि तुमचं पुन्हा एकदा खूप मनापासून स्वागत आहे आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. सगळ्यात आधी तर तुम्हाला सुंदर आयुष्याच्या खूप खूप शुभेच्छा. आणि हो, आयुष्य खरंच खूप सुंदर आहे असं मला वाटतं, कारण आज आपण आपल्या माणसांसोबत आहोत, आपल्या फॅमिलीमध्ये आहोत आणि सगळ्यात इम्पॉर्टंट म्हणजे आपण खूप सेफ पण आहोत. आणि अजून काय आयुष्यात कोणाला पाहिजे असणार? नाहीतर विचार करा ना, जे लोक काश्मीरमध्ये पेहलगामला फिरायला गेले होते त्यांनी तर कधी विचार पण केला नसेल की आपण असे आतंकवाद्यांच्या हातून कधी मारले जाऊ. आणि म्हणूनच देवाचे खूप खूप आभार की त्याने आपल्याला हे सुंदर असं आयुष्य दिलं आहे. असो, आता फायनली मी पारायणाला सुरुवात केलेली आहे. नाहीतर मग पारायणाचा विचार मागेच पडत चालला होता. आणि इथे आल्यापासून म्हणजे इथे शिफ्ट झाल्यापासून मला पारायण करायची खूप इच्छा होती, पण काही ना काही कारणांमुळे ते मागेच पडत होतं. कधी मुलांची शाळा असेल किंवा त्यांचा अभ्यास असेल किंवा मग इथे आल्यापासून सेटल होणं असेल किंवा मग विकेंडला बाहेर जाणं, अशा बऱ्याच कारणांमुळे पारायण काही होतच नव्हतं. पण फायनली यावेळी विचार केला की जे होईल ते होईल, पण पारायणाला सुरुवात करायचीच. आणि त्याच्यामुळे फायनली आता पारायणाला सुरुवात केलेली आहे. आणि आज पारायणाचा चौथा दिवस आहे. तसं तर माझ्याच्याने लवकर सकाळी उठलंच जात नाही आणि तशी कधी एवढी वेळ पण आली नाही, कारण मुलांची शाळा पण खूप लेट असते आणि 7-7:30 वाजता जरी उठलं तरी निवांत आवरतं. त्याच्यामुळे लवकर उठायची कधी सवयच नाही. पण म्हटलं पारायण करायचं आहे म्हटल्यावर सकाळीच उठावं लागणार आणि मुलं झोपेत आहे तोपर्यंतच वाचून पण झालं पाहिजे, कारण मग आता मुलांच्या सुट्ट्या चालू आहेत आणि दिवस पण खूप मोठा असतो. तरीही वेळ कुठल्या कुठे निघून जातो ते समजतच नाही, कारण मग दिवसभर मुलांमध्येच जातो. आणि म्हटलं हे पारायण बघून मला मुलांकडे पण लक्ष द्यावं लागणार आहे, त्याच्यामुळे कसं तरी करून मला ते मॅनेज करावंच लागणार होतं. म्हटलं बघूया, सवय जरी नसली उठायची लवकर तरी अलार्म वगैरे लावून काहीतरी मॅनेज करूया. आणि मग त्या हिशोबानेच मी पारायणाला सुरुवात केलेली आहे. या पारायणाचे जे काही नियम आणि अटी आपण म्हणतो ते काही मला एवढ्या माहीत नाही आहेत, पण ज्या बायका ज्यांनी केलेलं आहे त्यांना मी विचारलं. परत मी यूट्यूबवर पण सर्च केलं होतं की गुरुचरित्र पारायण कसे करावे, त्यातून मला काही गोष्टी कळाल्या. शिवाय हे गुरुचरित्राचं जे पुस्तक आहे त्यात पण काही नियम आणि अटी दिलेल्या आहेत, तर त्या सगळ्या गोष्टी लक्षात ठेवून मी या पारायणाला सुरुवात केलेली आहे. आणि संकल्प वगैरे असा काही मनात नव्हता, तर काही लोकं संकल्प ठेवून किंवा ज्या काही इच्छा असतात त्या मनात ठेवून स्वामींना सांगून मग त्या पारायणाला सुरुवात करतात, पण माझं तसं काही नव्हतं. फक्त जे आयुष्य दिलं आहे ते खूप सुंदर आहे आणि असंच शारीरिक आणि मानसिकदृष्ट्या हे आयुष्य सुंदर आणि समाधानी लाभू दे एवढंच माझं देवाला म्हणणं होतं. बाकी काही मला इच्छा नव्हती आणि म्हणून मी पारायणाला सुरुवात केली.
तर सध्या मुलं उठण्याच्या अगोदर मी उठते आणि आंघोळ वगैरे करून पारायणाला सुरुवात करते. तर पारायणाला सुरुवात करतानाच 2 वेळा माळ जपावी लागते. 2 वेळा याच्यासाठी की एकदा श्री स्वामी समर्थ हा जो स्वामींचा मंत्र आहे तो एक वेळ जपायचा आणि दुसऱ्यांदा गायत्री मंत्र. असे 2 वेळा माळ जपून झाल्यानंतर अध्याय वाचायचे असतात आणि अध्याय पण ठरलेले असतात की कोणत्या दिवशी किती वाचायचे, आज इतके उद्या इतके असे ठरलेले असतात. आणि अध्याय वाचून झाल्यानंतर आरती वगैरे करायची आणि स्वामींना त्रिवार मुजरा करायचा, असं हे पारायणाचं स्वरूप असतं. त्याच्यानंतर मुलं कधी उठलेले असतात किंवा उठलेले नसतात आणि डिपेंड्स ऑन the situation मग पुढच्या रुटीनला सुरुवात होते. आता तुमच्यापैकी बऱ्याच जणांनी बऱ्याच वेळा हे पारायण केलेलं असेल, त्याच्यामुळे तुम्हाला नियम आणि अटी जे काय आहेत या पारायणाच्या ते चांगल्या प्रकारे माहीत असतील. माझी पण यावेळी ही दुसरी वेळ आहे आणि पहिल्यांदा I think मुलं जेव्हा 2.5 वर्षाची होती तेव्हा मी पहिल्यांदा हे पारायण केलं होतं आणि तेव्हापासून आत्तापर्यंत जे काही नियम मला माहीत आहेत त्याचप्रमाणे मी करण्याचा प्रयत्न करत असते. तसं थोडं कडक आणि शिस्तबद्धच असतं हे पारायण आणि त्याचप्रमाणे सगळे नियम आणि अटी लक्षात ठेवूनच हे पारायण करायचं असतं. तर चला शेवटी आता इथे माझे अध्याय वगैरे मस्त असे वाचून झालेले आहेत आणि आरती मी अशी मोबाईलमध्ये बघून करत असते, कारण मला ती अजून पण एवढी पाठ झालेली नाही आहे. माझं पारायण संपेपर्यंत मुलं पण उठले होते आणि मागच्या वेळी जेव्हा आम्ही मॉलला गेलो तेव्हा तिथून येताना स्केच पेन घेऊन आलो होतो, कारण मग मुलांच्या सुट्ट्या चालू झालेल्या आहेत आणि त्यांना कुठे ना कुठे व्यस्त ठेवायचं असतं. मुलांना पण कलरची आवड आहे, म्हटलं स्केच पेन घेऊ जेणेकरून ते थोडा वेळ तरी व्यस्त राहतील. पण त्या स्केच पेनचा वापर आम्ही नोटबुकवर करण्यापेक्षा अंगावरच जास्त करत असतो आणि खरं तर दीदीला याची जास्त सवय आहे, त्याच्यामुळे तिने स्वतःला तर घेतलंच होतं रंगवून, पण दक्षूला पण छोटीशी अशी मिशी काढून ठेवली होती. आणि ही मिशी बघून तुम्हाला काय आठवलं ते मला नक्की सांगा. मला तर ही मिशी बघून चार्ली चॅपलिनच आठवला. तरीही दक्षूचा चेहरा जो आहे तो मी कालच्या दिवशी चांगला व्यवस्थित धुतला होता, त्याच्यामुळे ती थोडी फॅट दिसत होती, नाहीतर तिने ती खूपच डार्क बनवली होती. मुलांच्या जेव्हापासून सुट्ट्या चालू झालेल्या आहेत तेव्हापासून ब्रेकफास्टचा जो एक काम आहे ते माझं वाढलेलं आहे आणि मी आज ब्रेकफास्टसाठी पोळ्यांचा जो चुरमा असतो तो बनवला होता, कारण मग मुलांना पोह्यांपेक्षा पोळ्यांचा चुरमा जास्त आवडतो. काल पण मी पोहे बनवले होते आणि आज जर बनवले असते तर त्यांनी ते अजिबातच खाल्ले नसते, त्याच्यामुळे म्हटलं चला एक हेल्दी असं ऑप्शन म्हणून चुरमाच बनवूया. आणि दुसऱ्या दिवशी काही बनवायचं म्हटलं की त्याची प्लॅनिंग आदल्या दिवशीपासूनच करावी लागते, त्याच्यामुळे मी चुरम्यासाठी जास्तीच्या पोळ्या ज्या आहेत त्या रात्रीच बनवून ठेवलेल्या होत्या आणि मिक्सरमध्ये बारीक पण करून ठेवलेल्या होत्या, जेणेकरून सकाळी उठल्यावर झटकेपट मला नाश्ता बनवता येईल. चुरमा बनवून तर झाला होता, फक्त कोथिंबीरचीच बाकी होती, कारण घरात कोथिंबीर नव्हती आणि सचिनला मी घ्यायला पाठवलं पण होतं दुकानात, कारण चहा पावडर पण संपलेली होती आणि चहा पावडर तर भेटली पण भाजीपाल्याचं दुकान बंद असल्यामुळे कोथिंबीर काही भेटली नाही, त्याच्यामुळे तो तसाच खावा लागला. त्याच्यानंतर ब्रेकफास्ट झाला, चहा झाला आणि त्याच्यानंतर बाहेर जायचं होतं आणि खूप दिवसानंतर हे शूज आम्ही आज घालायला काढले होते आणि दीदीला ते आता स्वतःहूनच घालता येतात, त्याच्यामुळे ती खूप खुश होती आणि घालून झाल्यानंतर एवढा आनंद झाला, त्याच्यामुळे अशा 2-4 उड्या पण मारून बघितल्या.
जेव्हापासून या दोन माकडांना या दोन टोप्या घेतलेल्या आहेत तेव्हापासून बाहेर जाताना ते अजिबात त्यांना विसरत नाहीत आणि त्याच्यामुळे मस्त अशा कॅप्स वगैरे घालून आम्ही चाललो होतो डीमार्टला. घरापासून अर्ध्या तासाच्या अंतरावर आहे डीमार्ट आणि कितीही रखरखतं ऊन असलं तरी रस्त्यावर ही अशी सुंदर सुंदर फुलांची झाडं बघितली की मनाला खूप वेगळी शांतता लाभते. तर फायनली आम्ही डीमार्टला जाऊन पोहोचलो. आता डीमार्ट ही जी गोष्ट आहे ती आमच्यासाठी अजिबातच नवीन नव्हती, कारण मुंबईला असताना घराची जी शॉपिंग आहे, ग्रोसरी शॉपिंग, ती सगळी बहुतेक डीमार्टवरूनच व्हायची. त्याच्यामुळे डीमार्ट कसं असतं, काय भेटतं हे सगळं आधीपासूनच आयडिया होती आम्हाला. फक्त हे इथलं डीमार्ट कसं आहे हे आम्हाला बघायचं होतं आणि काय भेटतं कसं आहे हे ते बघायला जायचं होतं, बाकी काही घ्यायचं वगैरे काहीच नव्हतं. दुपारच्या वेळी गेलेलो असल्यामुळे डीमार्टमध्ये एवढी काही गर्दी नव्हती. उलट आम्ही एसीच्या थंड हवेचा मस्त असा आनंद घेत होतो आणि मॉलला किंवा डीमार्टला गेलो आहे आणि काही घेतलं नाही असं कधी होणारच नाही. पण यावेळी डीमार्टला जाताना किराणा वगैरे काही घ्यायचा नव्हता, त्याच्यामुळे आम्ही डायरेक्ट कपड्यांच्या सेक्शनला गेलो, कारण आमच्याकडून तरी पहिली प्रायोरिटी ही कपड्यांनाच असते. आणि डीमार्टची एक गोष्ट मला जरा चांगली वाटते की तिथे एकदम कमी प्राईजमध्ये बऱ्या क्वालिटीचे कपडे भेटतात, त्याच्यामुळे आम्ही फक्त कपडे घेण्यासाठीच गेलो होतो असं म्हटलं तरी चालेल.
ए, काय चाललंय? नको. कसं आहे? तू कार्स बघतो ना ते.
तर फायनली बऱ्यापैकी शॉपिंग करून आम्ही घरी आलो आणि टॉईज सेक्शनला तर मुलांना असं वाटत होतं की काय घेऊन काय नको, ते खूपच एक्सायटेड होते. पण यावेळी मुलांना मी काही जास्त गोष्टी घेऊन दिल्याच नाही, कारण मग मागच्या वेळी जेव्हा मॉलला गेलो होतो तेव्हा पण बॉल वगैरे हे ते घेणं झालंच होतं आणि मुलांना पण दरवेळी मागितलेल्या गोष्टी देत राहिलं की त्यांना तीच सवय होते. मग म्हटलं यावेळी जास्त काही घ्यायचंच नाही, फक्त एक ही जी गन आहे ती घेतली. आणि मुलं पण तशी समजूतदार आहे, त्यांना काही गोष्टी समजून सांगितल्या की ते पण कोणत्या गोष्टीसाठी हट्ट करत नाही, त्याच्यामुळे मला ही एक गोष्ट त्यांची खूपच खरंच कौतुकास्पद वाटते. घरी आल्यावर लगेचच स्वयंपाकाला सुरुवात केली, कारण खूपच उशीर झाला होता. आणि डीमार्टवरून येताना मक्केनचा जो ब्रँड आहे त्याच्या या फ्रोझन स्माइलीज आम्ही घेऊन आलो होतो. सचिनला खरं तर खूप क्रेज आहे या बाहेरच्या वस्तू खाण्याचा, तिथे त्यांना मी हे घेऊ नका असं म्हणत होते, पण नंतर घरी आल्यावर असं वाटलं की बरं झालं घेतलं, कारण मग घरी यायला उशीर झाला होता आणि मुलांना पण खूप भूक लागलेली होती. स्वयंपाक करायला अजून वेळ होता आणि घरी आल्यावर मला लगेच हे त्यांना तळून देता आलं. त्याच्यामुळे थोडा वेळ का होईना त्यांची भूक शांत झाली. आणि ह्या ज्या स्माइलीज आहेत खरंच खायला खूप छान लागतात. ह्या आपण घरी पण बनवू शकतो आणि आता मला कळलं की मुलांना आवडतात, त्याच्यामुळे मी हे कधी ना कधी घरी बनवणारच आहे. तुम्हाला जर तेलकट वगैरे खायला नको वाटत असेल आणि तुमच्याकडे जर एअर फ्रायर असेल तर तुम्ही या स्माइलीज एअर फ्राय करून पण खाऊ शकता किंवा घरी पण बनवू शकता. कारण एक दोन वेळा यूट्यूबला मी याची रेसिपी पण बघितलेली आहे. बनवायला अगदी सोप्या आहेत आणि घरी बनवल्यामुळे त्या हायजेनिक पण होतील. कारण हे फ्रोझन फूड खायला चांगलं नसतं हे तर आपल्याला माहितीच आहे आणि लहान मुलांना तर ते अजिबातच देऊ वाटत नाही. अजून तरी या स्माइलीज कधी घरी बनवण्याचा योग माझ्यासाठी आलेला नाही आहे, पण जर कधी बनवल्या तर तुमच्यासोबत येणाऱ्या व्हिडिओजमधून याची रेसिपी मी नक्की शेअर करेन. मुलांना या स्माइलीज तळून दिल्या आणि त्या थंड होईपर्यंत त्यांना अजिबात राहवलं जात नव्हतं. त्यांनी त्यामुळे त्या अशा कूलरसमोर बसून थंड करून मग त्या खाल्ल्या. त्याच्यानंतर मी जेवण बनवलं आणि डीमार्टला जाण्याच्या अगोदरच मी भात बनवून ठेवला होता आणि चपात्यांचं पीठ पण भिजवून ठेवलं होतं, कारण मला माहीत होतं डीमार्टवरून येताना उशीरच होणार आहे. कारण बरंच मोठं आहे डीमार्ट आणि तिथं गेलं की सगळ्या गोष्टी बघायला वेळच लागतो. त्याच्यामुळे मी ही तयारी आधीच करून ठेवली होती. भांडे घासण्याचा हा जो सीन आहे तो संध्याकाळचा आहे खरं तर, कारण मग दुपारी स्वयंपाक झाला, त्याच्यानंतर देवाला नैवेद्य दाखवला आणि आमची जेवणं झाल्यावर मुलांना झोपवता झोपवता मी पण जी काही झोप घेतली, 2-2.5 तास अगदी डोळे उघडत नव्हते माझे, कारण डीमार्टला 2-2.5 तास कंटिन्यू उभं राहून सगळं बघत होतो. तिथून आल्यानंतर उभं राहूनच सगळा स्वयंपाक केला, त्याच्यामुळे पाय खूप दुखत होते आणि सकाळी पण पारायण करायला लवकर उठले होते, त्याच्यामुळे झोप पण काही व्यवस्थित झालेली नव्हती. त्याच्यामुळे फक्त ही भांडे जे आहेत ते फक्त बेसिनमध्ये आणून ठेवले आणि म्हटलं उठल्यावर घासता येतील, कारण कामं काय आपल्यालाच करायचे आहेत. म्हटलं आधी आराम करून घेऊया, त्याच्यामुळे सगळे कामं सोडून आधी झोप घेतली. संध्याकाळी झोपेतून उठल्यावर चहा बनवण्याच्या अगोदर पहिल्यांदा भांडे घासून घेतले, कारण खूपच भांडे पडले होते घासण्यासाठी. भांडे घासून झाल्यानंतर संध्याकाळी मुलांना झोपेतून उठल्यावर काही ना काही खायला द्यायचंच असतं. त्यांना विचारलं तर त्यांची आज साबुदाण्याची खिचडी खायची इच्छा होती आणि बरं झालं लकीली फ्रीजमध्ये साबुदाणा पण होता भिजवलेला. म्हटलं तोच बनवून देऊ, कारण मग तो पण संपून जाईल. मग म्हणून त्यांच्यासाठी आज संध्याकाळी साबुदाण्याची खिचडी बनवली होती. एकीकडे खिचडी होत होती तोपर्यंत दुसरीकडे चहा उकळायला ठेवला आणि सध्या दुधावर जी पण साय येते ती मी 2 वेळच्या चहासाठीच वापरत असते, कारण घरामध्ये तूप पण आहे आता भरपूर आणि मग म्हटलं तूप काही बनवायची गरज वाटत नाही, मग त्याच्यासाठी वेगळी काही साय मी काढून ठेवत नाही आणि मग ती जी साय येते दुधावरती मी 2 वेळच्या चहांमध्ये टाकत असते, कारण मग मलाई टाकून चहा बनवला की खूप घट्ट आणि स्पेशल बनतो आणि मग तो प्यायला पण खूप छान लागतो. म्हणून सध्या तरी मी त्या सायचा वापर चहासाठीच करत आहे. त्याच्यानंतर सगळ्यांनी एकत्र बसून निवांत अशा गप्पा मारत मारत चहा घेतला आणि मी एक असं कुठेतरी वाचलं होतं की तुमचं काम जर तुम्हाला तुमच्या फॅमिलीसोबत 2 वेळचं जेवण करण्यासाठी वेळ देत असेल तर तुम्ही ऑलरेडी खूप सक्सेसफुल आहात. आणि सचिनचं वर्क फ्रॉम होम चालू असल्यामुळे असा वेळ आम्हाला खूप वेळा भेटतो.
All through the Up and down, up and down. People on the bus goes up and down, all through the.
मला वाटतं बटाटा बटाटा नाही करत सारखा.
कसला?
बटाटा.
बटाटा बटाटा. Baby on the bus goes meh, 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 meh. Baby on the bus goes meh, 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 all through the town.
तर फ्रेंड्स, असा होता आजचा व्हिडिओ. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे मला कमेंट्समधून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि आपण भेटूया अशाच एका नवीन आणि इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये. तोवर तुम्ही स्वतःची काळजी घ्या. So tata, bye bye and take care.